नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 10 ऑगस्ट रोजीचा चाळीसगाव बाजारातील लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवतोय. तर अन्वर शेठ आणि अण्णा चौधरी यांचा दावणीचा तुम्हाला लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. किती शेठ सांगायची किंमत या जोडीची?
या जोडीची सांगायची 1.15 आहे.
1.15 आहे का?
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. गरीब एकदम, कामाला ओके एकदम.
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. एकदम गरीब आहे का आणि कामाला ओके आहे का? अरे वा.
हा,
तर मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता तुम्ही. अरे वा. आणि माप बघा मित्रांनो जोडीचे, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो.
फुल मापाचे बैल आहे
माप वगैरे बघू शकता तुम्ही आणि सर्व कामाला चालू आहे.
आणि नमूद बैल फुल मापाचे.
फुल मापाचे. अरे वा. बरं, हे कशी आहे अगो?
हे बी करतात ते बी करतात.
ते पण करतात. यांचे किती सांगायला किंमत वगैरे?
हा, यांचे 1.15 सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
सांगायला 1.15 आहे का? बरोबर. आणि ते
सांगायची किंमत येते, गिरेक समोर आल्यावर परत नाही.
बरोबर. ते
ते गावरान पेडाचे 1,10,000 रुपये सांगायचे.
एकदा एकदा त्यांचे आहे का? बरोबर बरोबर. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, संपूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे आणि एकच नंबर कामाच्या जोडे आहे मित्रांनो. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. शेड, आपला नंबर वगैरे सांगा.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर 9834313679.
बरोबर.
आदत वासरं बी आणलेले.
आदत वासर बी आहे का आपल्याकडे?
हो, सर्व आहेत, सर्व माल आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला वासर घ्यायचे असतील तर इथं दावणीवर आहे मित्रांनो, कॉल करा त्यांना आणि तुम्हाला शेती कामाचे पण तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे आणि आदंत वासर पण पाहायला भेटतील. अरे वा.
दादा 80,000ला मागताय.
80ला मागताय का?
साखरीचे हे शिलदा नीटकर.
साखरीचे आहे का? अरे वा. तर मित्रांनो, साखरीहून आलेले आहे.
बरं, जो कमी मागतो तोच घेतो. बरं, 1,15,000ला जाऊ द्या ते 1.30 आणि 1.35.
एक चार बोले शनी 80 पुढे.
अरे 80,000 तर मी आणलेले आहे त्यांना. भाडं थोडं खर्च 5-6 हजार रुपये खर्च आहे. जे ते खरं सांगतो ना, मालकाशी तुम्हाला फोन लावून बोलून देऊ का?
सांगून देतो दादा.
याच्यातला बाडी नाही.
आम्ही लबाड करी.
80,000ला जागेवर, 80,000ला जागेवर 5,000 भाडं,
भाडा बरोबर.
शेठ
85 2,000 खर्च,
85 85
केवढ्याला मागताय? यावर चालू आहे.
87 88ला पडलेले. हे बैल 80 81ला मागताय.
87 88ला पडले. बरं बरं.
दादा, गाव कुठलं तुमचं? साक्री उंबरटीहून आलेले मित्रांनो, गिरेक पाहू शकता.
आणि माझं एक आहे, पोळ्याचा बाजार आहे.
पोळ्याचा बाजार आहे मित्रांनो.
आपल्या जवळ जो बी शेतकरी आला एवढे
पोळ्याचा बाजार. बरं,
वापस नाही,
2 हप्ते वापस नाही.
वापस
वापस नाही. नावावर
फक्त
एवढे 2 हप्ते.
आल्यावर
टेप्यावर मागा, वापस नाही औषध.
नाही. पाहू शकता मित्रांनो, बैल बी एकदम क्वालिटीचे, एक नंबर माल आहे.
एक नंबरचे. पुढे जाऊ द्या, पुढे जाऊन मागे जाऊ द्या.
घ्या पुढे घ्या.
कोणते घ्यायचे तुम्हाला? जवळ दोन जण धरा. दादा, जो शेतकरी कमी मागतो ना तोच घेतो.
तोच घेतो, बरोबर.
माझं असं म्हणणं आहे, मला 1.5 लाख सांगू द्या, ते तेवढे देत नाही. माझ्या नावावर आल्यावर गिऱ्हाईकला वापस नाही, पैशाला किंमत
नाही.
नाही,
गिऱ्हाईक आपल्या नावावर आल्यावर
वापस नाहीये.
1.15 आले.
81,000 नाही शेट, शेवटल्या अपेक्षा आम्ही.
दादा 2 मिनिटं ऐकल्या.
आम्हाला 6,000 रुपये भाडं लागणार आहे.
अरे एका बैलाला 3,000 भाडं मी दिले.
आपला पण लागणार आहे ना.
व्यवहाराला थोडा ब्रेक येईल. त्यांनी 81-82 ला मागितलेले.
81 82.
हा अरे दादा 81 तुमचे मोजून नाही घेणार,
आणि पैसे रोखे, उधार नाही. साखरे.
पैसे रोखे. 81,000 ला मागणी झालेली आहे.
बरोबर
आपल्याला 85-87 ला बैल पडलेले आहे. हे बैल बरोबर, बैलांना पूर्ण फिरून कॅमेरा मारा जरा.
बरोबर बरोबर.
हा बापू दादा एक साईड होता तुम्ही, राहू द्या बैल उभा.
पाहू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो, 81,000ला जोडीला मागताय.
आता आजकाल म्हणणं भूती ना बाहेर निघ.
बरं दादा 1.11 आले, 1.11 आले,
पैसा
एक 10 आले, आले तर गद्देवाने तुम्हाला नाही राहिलं तर नाही ना पाडत रास मग तो.
दादा, मला 95 पण नाही हप्ताले.
हा
महिना शेवट आपला व्हिडिओ टाकाच नाही तुम्ही. तो बैलांचा फोटो टाकेल.
पप्पू दादा, तुम्ही टाकला संपे ना
81,000 ला मागणी झालेली आहे.
81,000 ला मागताय मित्रांनो.
फायनल 1,10,000 सांगितलेले.
1,10,000 सांगितलेले.
ही जोडीचे थोडं पुढे जाऊ द्या आणि पुढून मागे येऊ द्या हळूहळू. घे इकडे घे दादा, तिकडे मैदान मध्ये राहू दे ना बैल, बैल इकडे मैदान मध्ये राहू दे थोडे. हा दोन जण दोन जण बैल
गणेश दादा, एकच नंबर माल आणलेला आहे तुम्ही.
सोडू नका.
दादा, क्वालिटी
ही पोळ्याची ऑफर आहे, पोळ्यानिमित्त
क्वालिटी मालला.
पोळ्यानिमित्त आहे का?
ही पोळ्याची ऑफर आहे. प्रत्येक शेतकरी खुश झाला पाहिजे. आपल्या नावावर आल्यावर शेतकरी वापस नाही.
नाही, बरोबर आहे.
किती रुपयाला कमी मागू द्या तरी गिरायकाला देणार, वापस नाही.
नाही,
अरे एकदम कपिले बैल आहे, गरीब आहे, कुठंच गोम नाही, बट्टा नाही, भवरी नाही, साखरी कर्ज गिरायक आहे. आज चौथा व्यवहार आहे आपला. 81,000 ला मागणी झालेली आहे.
बरोबर.
फायनल त्यांना आपण सांगितलेले एकदा, पण आपल्याला एकदा आणि एक बी कोणी देत नाही.
एकदा, बरोबर आहे.
बैल देणार म्हणजे देणार. ए विकास, हो आता बोलाव.
आणा इकडे यांना.
इकडे पुढे आणा.
नमस्कार नमस्कार. कुठले आपण? नंदुरबारचे. काय नाव तुमचं?
नंदुरबारवाले आलेले पहा मित्रांनो.
नंदुरबारचे मित्र आपल्याला भेटायला आलेले, भेट घ्यायला.
बरोबर.
अभिनंदन दादा. हे जेवरायचे,
हे जेवरायचे दादा.
जेवरायचे.
कोणतं कुठं? बीड जेवराहून आलेले.
बरोबर.
हा, फक्त शेठ तुम्हाला भेटासाठी आलो म्हणे. म्हणलं ठीक आहे.
हा, पाहू शकता शेटवरचं प्रेम, किती लांबून लोक येत आहे शेटला भेटायला. बीड वरून लोक आलेले मित्रांनो.
नाही, आपल्या कामच तसं आहे दादा. गिऱ्हाईक आल्यानंतर वापस नाही, एवढेच पाहिजे असं नाहीये.
हे नंदुरबारवरून आलेले. किती वाजता निघाले होते दादा सकाळी? 3 वाजता. सकाळी 3 वाजता. पहा मित्रांनो.
दिले दिले दिले. सांगा नाव, सांगा नाव, सांगा नाव सांगा. सगळे घ्या. चार दिले, चार.
नागपूरला
हाय, हाय, हाय. नागपूरला दिले.
मित्रांनो, नागपूरला दिलेले ते जोडी चारी.
हे दोन कम 70 दिले. हे दोन कम, हे दोन कम, दोन कम 70 दिले.
हे दोन कम 70ला व्यवहार झालेला यांचा.
70 दिले.
आणि हे एक 36ला दिलाय आणि बाजूचा अण्णा तो 35ला दिलाय.
अहो 36 दिला, 36 दिला. 32. तो 5,000 दिला.
तर कुठे गेले ते?
हा, तर माणसं आहे. चला या, सांगा नाव सांगा,
या इकडे हो. मित्रांनो, चारी गोऱ्यांचा व्यवहार झालेला आहे या ठिकाणी. जोडी पण दिली, सिंगल
हे बाय मला घे.
हे मालक आहे का?
सिंगल दिलेले त्या ठिकाणी. व्यवहार मस्त केलेला आहे.
बरं.
तर दादा उभे राहायचं. नाव काय आपलं दादा?
दादा, नाव सांगा तुमचं.
नाव सांगा, नाव सांगा.
संतोष देसले. राहणार कुठले आपण?
संतोष देसले, रणखेडा.
रणखेडेचे आपण. बरोबर. ही जोडी घेतली का म्हणजे तो एक सिंगल घेतलाय आपण.
कुठं आलं रणखेडा?
हो, इकडे करा.
अहो आवाज वाटे येणार तर ना त्याला.
तर मित्रांनो, या ठिकाणी सिंगल सिंगल
मला नाही, मला नाही, मी आहे. माझं कुठे बी नाव आहे, काही नाही.
का हो, नाव काय आपलं?
मला नाव गरज
ते
दत्तू भास्कर वाघापुरे,
नाही.
फेमस होऊन जायले, त्यांचा काही विषय नाही.
कोण गावचे?
रणखेड्याचे.
रणखेड्याचे का तुम्ही पण? काय भावान घेतला?
हे आपल्या त्यांचा काल मला फोन होता,
काय भावान घेतला?
बरोबर.
35.
दादा म्हणे मी गोरे घ्यायला म्हणजे
35चा घेतला. 35चा घेतला.
घ्यायचं आम्हाला.
म्हणजे या म्हणजे दादा म्हणे.
बरोबर. आणि कोणा गेले?
चारींचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
ते
नागपूरला गेले ते.
नागपूरला दिले.
मित्रांनो, हे नागपूरला गेले आणि एक एक सिंगल
व्हाईट कलरचे नागपूरला
तर
सिंगल दिले गेले.
दिलेले आहेत, ब्लॅक कलरचे दादांनी घेतले.
मित्रांनो, ही जोडी 2 कम 70ला झालेला आहे व्यवहार. अरे वा.
चला बांधा.
बांधा बांधा.
बांधा बांधा.